सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक एक हजार एकशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक अकरा हजार दोनशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक आठ क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक आठ हजार पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक दोन सत्तावीस हजार आठशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक बारा हजार एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये.